गावाच्या टोकाला एक जुना वाडा होता. खूप वर्षांपासून तो बंद पडलेला. भिंतींवर वेलींनी कब्जा केला होता, खिडक्या मोडलेल्या आणि आतून अंधार कायमचाच रहिवासी झाला होता. गावातल्या लोकांचा विश्वास होता की त्या वाड्यात भूत राहतं. एका रात्री पाच मित्रांनी ठरवलं, आपण धाडस करून तो वाडा पाहायला जाऊ. सर्वांच्या हातात टॉर्च, पण मनात भीती दडलेली. जसे ते वाड्यात शिरले, तसा दाराने स्वतःहून कर्रर्र असा आवाज करत बंद झाला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं, पण कुणीही शब्द बोलला नाही. टॉर्चच्या प्रकाशात धुळीने भरलेला जिना, कोळ्यांची जाळी आणि भिंतीवर जुन्या काळातील चित्र दिसत होते. त्या चित्रातील डोळे जणू त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष ठेवत होते. वाड्याच्या आतील खोलीत पोहोचल्यावर अचानक एक थंड वारा सुटला. खिडक्या बंद असताना त्या थंड वाऱ्याने दिवा विझला. अंधारात एक कुजबुज ऐकू आली, "इथे कोण आलंय?" सगळे घाबरले, पण धाडसाने टॉर्च लावला. समोर कुणी नव्हतं. फक्त एक हलकीशी पांढरी सावली भिंतीवरून सरकत होती. मित्रांपैकी एकाने भिंतीवर हात ठेवला, तो अचानक थंडगार बर्फासारखा हात त्याच्या हाताला भिडला. तो ओरडला आणि मागे पडला. इतरांनी टॉर्च मारली तर दारात एक काळ्या आकृतीसारखा माणूस उभा होता. हळूहळू पुढे येत होता. त्याचे पाय जमिनीवर स्पर्शही करत नव्हते. भयाने मित्र भयाने मित्र धावत जिन्यावरून खाली आले, पण दार घट्ट बंद होतं. आतून कुणीतरी हसत होतं, "आता कुणी बाहेर जाऊ शकत नाही. आता कुणी बाहेर जाऊ शकत नाही." सगळ्यांनी जीव तोडून दार ढकलले, ओरडले, प्रार्थना केली. शेवटी एका जोरदार वाऱ्याच्या झोतासोबत दार उघडले आणि ते सगळे बाहेर पडले. गावाच्या दिव्यापर्यंत पोहोचल्यावर मागे वाड्याकडे पाहिलं नाही. खिडकीतून तीच पांढरी सावली त्यांना निरखत उभी होती. त्या दिवसापासून गावात कुणीही वाड्याच्या जवळसुद्धा गेलं नाही.